ऋषीबाबू, देवनबाबू या सर्वांचे खूप खूप आभार मनापासून की आज त्यांनी मला या ठिकाणी अवॉर्ड दिलेला आहे. खरं म्हणजे दीपक केसरकर ज्यावेळेला इथे म्हणाले मुख्यमंत्री महोदय की मी खूप व्यस्त होतो, मला काम होतं, पण मी विजय बाबूंच्या, राजेंद्र बाबूंच्या प्रेमापोटी या ठिकाणी तो कार्यक्रम बाजूला ठेवून इथे आलो. माझंही तसंच झालं. पुण्याला मुलीकडे अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आज संध्याकाळी सुरू आहे, ती मला येऊच देत नव्हती, पण सकाळी मी सांगितलं ज्या वेळेला यदू जोशींना आपल्याला, पण आपण आग्रह धरला की नाही नाही तुम्हाला यावंच लागेल. आमचं आणि दर्डा परिवाराचं विशेष प्रेम आहे. मी जळगावचा आहे आणि ते आमचे व्याही आहेत, म्हणजे आमचे सुरेश दादा जैन आहेत, त्यांच्याकडे त्यांच्या वगैरे दिलेले आहेत, त्यामुळे आम्ही मुलावाले आहोत, जावई आहोत. हा हे सॉरी सॉरी उलट झालं, म्हणजे आम्ही आमची बाजू थोडी पडतीये थोडी, आम्ही मुलीवाले आहोत, सॉरी. हा दादांची सासरवड आमच्या गावची आहे, तोंडापूरची आहे, पण प्रेमापोटी तर मी आलोच, पण थोडं भीतीपोटी आपल्याला यावं लागतं, कारण छोटी प्रेस आहे, प्रिंट मीडिया आहे, आम्ही थोडं घाबरूनच असतो. मी म्हटलं उगाच गेलो नाही आणि उद्या काही उद्यापासून काही उलटसुलट छापायला लागलं तर आमची पंचायत होते. निश्चित आमचे प्रेमाचे खूप संबंध आहेत आणि त्यामुळे मला या ठिकाणी यावं लागलं. आज आमचाही मान सन्मान या ठिकाणी झाला. पण मी एक गोष्ट निश्चित सांगेल, त्याच्यामुळे आम्हाला ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते, पण काही सन्मान असे असतात की त्यामुळे आमची किंमत वाढते, आम्हाला ऊर्जा येते, आणि काही माणसं अशी असतात की त्यामुळे आपल्या सन्मानाची सुद्धा किंमत वाढत असते. समाजामध्ये खूप अशी माणसं आहेत की आपल्याला त्याची कल्पनाही नाही, आपल्याला माहितीही नाही, दुर्गम भागात आहेत, आदिवासी क्षेत्रात आहेत, गोरगरिबांची कामं करतायत, अशी अनेक माणसं आहेत की ते आपल्यासमोर सुद्धा कधी येत नाही. आम्ही ठीक आहे, आम्ही राजकारणातले आहोत, उद्योग क्षेत्रातले आहोत, सामाजिक क्षेत्रातले आहोत, शिक्षण क्षेत्रातले आहोत, आम्ही समोर येतो. पण आपण बघितलं असेल मन की बातच्या माध्यमातून मोदीजी अशा लोकांना हुडकून काढतात आणि आपल्या मन की बातमध्ये ते सगळं समाजासमोर, देशासमोर, जगासमोर अशा लोकांनी त्या ठिकाणी आणतायत आणि असेही पंतप्रधान आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. आज मला अतिशय आनंद वाटतोय की आता हा अवॉर्ड मला या ठिकाणी मिळालेला आहे आणि आमच्याच देवेंद्रजी या ठिकाणी आलेले नाहीत. खरं म्हणजे राजकारणामध्ये मला निश्चित सांगावं लागेल की मी ज्या पक्षामध्ये अटलजी अडवाणीजी सारखे नेते आमचे होते, प्रमोदजी मुंडे साहेब आमचे नेते होते, मी पंच्याण्णवपासून एक्क्याण्णवपासून म्हणजे मी सुधीर मुनगंटीवार या ठिकाणी बसलेले आहेत, सर्वात सिनियर आमदार होता मी, मंगलप्रसाद लोढा, सुधीर मुनगंटीवार आणि मी सहा टर्म, आणि त्याच्या आधी मी पाच वर्ष त्या ठिकाणी माझ्या जामनेर शहरामध्ये ते सरपंच म्हणून मी काम केलेलं आहे. तीस वर्ष पस्तीस वर्ष आम्ही राजकारणामध्ये या ठिकाणी आहोत आणि आम्ही राजकारणाबरोबर समाजकारण, आपल्याला कल्पना आहे, आरोग्य क्षेत्रामध्ये मी आजपर्यंत लाखो लोकांचे ऑपरेशन केले असतील, लाखो लोकांचे मुंबईसारख्या ठिकाणी आणून. आणि अजूनही मी आपल्याला सांगतो, कोणी गोरगरीब असेल, कोणी अगदी मध्यमवर्गीय असेल, त्याला दहा लाख, वीस लाख, तीस लाख, पन्नास लाख किती पैसे लागू द्या, किती रुपये लागू द्या, त्याचं ऑपरेशन करण्याची जबाबदारी ही आमची आहे.
ही आमची आहे. माननीय आमचे सी एम साहेब या ठिकाणी आहेत, देवेंद्रजी या ठिकाणी आहेत. आता आम्ही सी एस आरच्या माध्यमातून किंवा आपण चॅरिटी कमिशनरच्या माध्यमातून जे सगळे बेड्स आहेत ते बारा हजार बेड आपण आता सोडलेले आहेत आणि त्यातून आम्ही गरीब लोकांची सेवा करतो आहोत, त्यांना मदत करतो आहोत. आणि मला आनंद आहे की अशा पक्षामध्ये असे नेते आमचे, अ, या ठिकाणी आहेत. आणि आज तर, अ, आम्ही खूप पुढे चाललेलो आपण सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. अ, पंतप्रधान आपल्या देशाचे मोदीजी आहेत आणि आपल्याला सुपर पॉवर बनायचं आहे, जगामध्ये एक नंबरवर यायचं आहे, त्यासाठी सर्वांचे आपलं सहकार्य, आशीर्वाद याची या ठिकाणी गरज आहे. मला मेडिकल क्षेत्रामध्ये निश्चित एक सांगावं लागेल, मला मोठी मदत मिळते ती, अ, मुकेशभाई, आम्ही तर आमच्यापर्यंत काही येत नाही, आपल्यापर्यंत येत नाही, पण आमचे आनंद बाबू आम्हाला नेहमी मदत करत असतात, त्यामुळे तुमच्यापर्यंत याची आम्हाला कधी गरज भासत नाही. खूप म्हणजे हात असे मोकळे असतात त्यांचे, काही सांगा, गोरगरिबाची सेवा सांगा, सामाजिक क्षेत्रातलं काम सांगा, त्यासाठी सारखी मदत आम्हाला या ठिकाणी असते. जास्त वेळ मी घेतोय. आपलं लोकमत.